शहरात शनिवारपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर रविवारी दिवसभर कायम असल्याने रविवारी देखील विसर्ग सुरू ठेवण्यात आला. यामुळे गोदावरी तीरी पूर पाहण्यासाठी नाशिककरांनी गर्दी केली. रविवार सुट्टीचा दिवस असल्याने होळकर पुलासह गोदाघाट परिसर, सोमेश्वर धबधबा परिसरात सकाळपासूनच गर्दी दिसून आली. मात्र पूर पाहण्यासाठी आलेल्या नागरिकांनी होळकर पुलावरच वाहने उभी केल्याने पंचवटी कारंजा ते रविवार कारंजा दरम्यान वारंवार वाहतूक कोंडी झाली. यामुळे पोलीस यंत्रणेचे नाके नऊ आल्याचे दिसून आले. दरम्यान प्रशासनाकडून नदीकाठच्या व्यावसायिकांसह रहिवाशांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्याने अनेक व्यावसायिकांनी आपली दुकाने, टपऱ्या व महत्त्वाचे साहित्य स्थलांतरित केले. परंतु दोन दिवसाच्या या पावसाने पंधराहून अधिक ठिकाणी लहान मोठे वृक्ष पडले, तर वाड्यांसह दोन घरांच्या भिंतीही कोसळल्या. N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।